हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय शेवग्याच्या पानांची भाजी. ही भाजी चवीला छान लागतेच, त्याशिवाय ही भाजी आयर्न आणि कॅल्शियमनी भरपूर आहे. भाजीला अतिशय मस्त अशी चव आहे. चला सुरुवात करूया. यासाठी शेवग्याची पानं घ्यायची. पानं आपण छानपैकी दांड्यांपासून अशी ओरपून वेगळी करायची. शक्य असेल तेवढ्या बारीक काड्या काढून टाकायच्या, कारण याच्या काड्या ज्या आहेत ना त्या जरासुद्धा शिजत नाही. त्यामुळे शक्य असेल तेवढ्या सगळ्या काड्या काढून टाकायच्या आहे. आता पानं जर जून असतील तर त्याला गरम पाण्याने धुवावं लागतात. कोवळी असेल तर गरम पाण्याने नाही धुतली तरीसुद्धा चालतात. तर मी पानं माझी कोवळीच आहे तरी पण यावर गरम पाणी घालते आणि अगदी गरम पाणी घालायचं आहे आणि लगेच ते काढून टाकायचं आहे. म्हणजे त्याचा थोडासा उग्रपणा नाहीसा होतो, चिकटपणा असेल पानांवरचा तोही निघून जातो. आता हे घातलं आणि लगेच त्यावर थंड पाणी घालून घ्यायचं आहे आणि पानं पिळून घ्यायचे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ना ते सगळं निघून गेलं पाहिजे. तर मी थंड पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण ही भाजी अशा तऱ्हेने पिळून बाजूला ठेवली. कढईमध्ये तेल गरम केलं आहे, तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरं घालायचं. त्यानंतर या भाजीला भरपूर कांदा घालायचा आहे. तर यामध्ये दोन कांदे घेतलेले मी, फार बारीक चिरायची गरज नाही, उभा किंवा डायसेसमध्ये चिरून घ्या आणि कांदा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा, म्हणजे फार रंग बदलू द्यायचा नाही. ट्रान्सपरंट झाला की सात आठ लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. याचबरोबर हिरवी मिरचीसुद्धा घातली होती. कांदा लवकर परतला जावा म्हणून थोडंसं मीठ घातलं होतं. लसूण पाकळ्या ठेचलेल्या घातलेल्या आहे. आता लसूण पाकळ्या घातल्यावर जरासं याला परतून घेऊया थोडंसं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. यामध्ये एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि आवडीनुसार आपण लाल तिखट घालायचं आहे. आता हे छान परतून घेतलं की आपल्याला यामध्ये घालायची शेवग्याची पानं. ही भाजी गोकुळाष्टमीला केली जाते, तशीच मृगनक्षत्रातसुद्धा केली जाते. वर्षभरही खाऊ शकतो, पण मृगनक्षत्राची चव छान येते. तशीच गोकुळाष्टमीलाही विशेष करून ही भाजी केली जाते. आता ही पानं मी यावर घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. बघा, याची पॉवर बारीक बारीक करायची आहे आणि याला मस्त मंद गॅसवर जरासं शिजू द्यायचं आहे. आणि शिजत आलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर ओलं किंवा सुकं खोबरं घालायचं आहे. त्याने भाजीला अतिशय मस्त अशी चव येते की आपली भाजी तयार होते. आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. भाजी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.